सोलापूर : कर्तव्यात कसूर केल्याच्या आरोपातून 13 शिक्षकांच्या कारवाईला ब्रेक. कर्तव्यात कसूर असल्याच्या आरोपातून विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांना क्लीन चिट दिल्यानंतर शिक्षकांच्या कारवाईला ब्रेक लागला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथील 13 जिल्हा परिषदेचे शिक्षक बेजबाबदार असल्याचा ठपका ठेवत ते दोषी असल्याचा अहवाल प्राथमिक शिक्षण विभागाने सीईओ मनीषा आवाळे यांच्याकडे सादर केला आहे. याबाबत प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार नान्नज येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2 येथे सीईओ मनीषा आवाळे यांनी प्रत्यक्ष भेट दिली. त्यांनी शाळा परिसर, शौचालय, किचन शेड, पाणी टाकी, विद्यार्थी यासह अनेक बाबींची तपासणी केली होती. या पाहणीत अनेक गंभीर प्रकार उघडकीस आले आहेत. त्या शाळांमधील 13 शिक्षकांवर निलंबनाचा अहवाल सादर करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. नान्नज येथील प्राथमिक शाळेतील जे शिक्षक सेवानिवृत्तीच्या अंतिम टप्प्यात आहेत, अशा शिक्षकांची विभागीय चौकशी आणि इतर शिक्षकाचे निलंबन करण्याचा निर्णय घेतला आहे. आवाळे यांनी 1 व 2 मे रोजी नान्नज येथील जिल्हा परिषदेच्या दोन्ही शाळांना भेटी दिल्या होत्या. यावेळी शाळेत अस्वच्छता, किचन शेडमध्ये उंदीर, घुशी, परसबाग व्यवस्थित नव्हती, तसेच शाळांची गुणवत्ताही नव्हती.